पेन्शन संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या नाशिक जिल्ह्यातील आमचे संघटनेचे जिल्हाध्यक्ष वैभवजी गगे सर, त्यानंतर जिल्हा सरचिटणीस प्रमोदजी क्षीरसागर सर, तसेच जिल्हा समन्वयक श्री अमोल पाटील सर, पृथ्वी राठोड सर, दिनेश महाले सर, तसेच आमचे मित्र विजय बडे सर आणि या ठिकाणी उपस्थित संघटने विविध संघटनांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि सर्व समस्त N P S D C P S धारक बंधू भगिनींनो, आज या नाशिक नगरीमध्ये आपण जे मला इथे बोलावलं, सन्मानाचं एक स्थान दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी जिल्हा संघटनेचं आणि आपल्या सर्वांचं आभार मानतो. कारण तसं पाहायला गेलं तर मी तुमच्यापेक्षाही बऱ्याच जणांपेक्षाही कमी वयाचा आहे आणि बऱ्याच आपल्या मित्रांनी सांगितलं की सर तज्ज्ञ आहात वगैरे, तर तसं काही नाही आहे. मी संघटनेचा एक मावळा आहे आणि जे जे आपल्याला देता येईल ते ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा नेहमीचा प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे. आणि मला आनंद आनंदाने सांगावं असं वाटतं की या नवीन कार्यकारिणीचं जे निर्मिती आहे, जे गठन आहे, ते या कार्यकारिणीच्या गठनाच्या वेळेस सुद्धा माझा थोडाफार हातभार या ठिकाणी लागलेला आहे. म्हणजे इथली जी टीम आहे, म्हणजे जशी माझी तसं महाराष्ट्रातील सगळ्याच जिल्हा कार्यकारिण्या माझ्या जवळच्या आहेत, परंतु नाशिकवर माझा विशेष प्रेम आहे. तर आता आपल्या सर्वांना माहिती आहे, मी आता संघटनेच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अमोल सरांनी, वैभव सरांनी यापूर्वी खूप सांगितल्या, कारण आपल्या संघटनेचं कार्यही तेवढंच आहे. ज्या घरामध्ये एक वेळ जेवणाची परिस्थिती होती की आज संध्याकाळचं जेवण कसं मी आणू आमच्या विधवा ताईला, त्या ताईला जुनी पेन्शन देण्याचं काम महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने फॅमिली पेन्शनच्या रूपाने केलेलं आहे. नागपूरचा तो मोर्चा आठवतो की ज्या मोर्चाचा जवळपास तीन लाख कर्मचारी त्या नागपूरच्या पेन्शन मोर्चामध्ये सहभागी झाले आणि मुख्यमंत्र्यांना जुनी पेन्शन सेवेत असताना, जुनी पेन्शन म्हणजे सेवेत असताना एखादा कर्मचारी जर मयत झाला किंवा रुग्णता झाला म्हणजे.
सरकारने असंच दिलं नाही तर त्यासाठी तीन लाखाचा मोर्चा नागपूरच्या विधान भवनावर धडकला आणि त्यावेळेस सरकारने महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेने गेल्या आठवड्यामध्ये त्यामध्ये त्या शिष्टमंडळामध्ये मीही होतो, दोन सन्माननीय आमदार होते, संघटनेचे राज्याध्यक्ष, राज्य सचिव, राज्य कोषाध्यक्ष आणि आमची पूर्ण टीम होती. आम्ही वित्त सचिव मॅडमांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की मॅडम, वीस सप्टेंबरला राज्य शासनाने जी आर काढला आणि त्यामध्ये ही योजना आणली. आम्हाला असं अपेक्षित होतं की राज्य सरकार त्याच्या ज्या विस्तृत सेवा शर्ती आहेत, ज्या काही अटी शर्ती आहेत, कार्यपद्धती कशी असेल, अंमलबजावणी कशी होईल, तर याचा पूर्ण जी आर सरकार काढेल, कार्यपद्धती काढेल. परंतु अद्याप तशी कोणतीही कार्यपद्धती निर्गमित करण्यात आलेली नाही. आणि असं असताना आपली एकतीस मार्चची डेडलाईन हे कुठेतरी चुकीची आहे. कर्मचाऱ्यांना म्हणजे अंधाऱ्या खाईमध्ये लोटण्यासारखा हा कार्यक्रम आहे की भरा, उद्या चालून आम्ही काही वेगळ्या अटी शर्ती आणल्या तर त्याला जबाबदार तुम्ही. तर असं करणं हे चुकीचं आहे. तर आपण तात्काळ सहा महिन्याची मुदत वाढवून द्यावी असं आम्ही ठामपणे वित्त सचिव मॅडमांना सांगितलं आणि त्यांनी ते मान्यही केलं. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की सदर जी काही फाईल आहे मुदतवाढ मिळण्यासाठीची, तर ती वित्त सचिवांकडून कालच्याच तारखेला वित्त मंत्र्यांच्या मंजुरीसाठी, म्हणजे त्यांच्या सहीसाठीही पाठवली गेली आहे आणि जमलं तर आज संध्याकाळी त्यावर स्वाक्षरी होण्याची शक्यता आहे. म्हणजे आम्हाला मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार एकशे आठ फायली वित्त मंत्र्यांकडे आज आहेत. जर त्यामध्ये आपली फाईल निकाली निघाली तर आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत तो शासन निर्णय, मुदतवाढचा शासन निर्णय हा निघू शकतो. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की विकल्प देण्याची कोणीही घाई करू नका. आपल्याकडे तसंही विकल्पाची मुदत ही वाढणारच आहे आणि जरी नाही वाढली तरी आपल्याकडे शनिवारपर्यंतची वेळ आहे. कारण सर्व गोष्टी समजल्याशिवाय आपण विकल्प देणं म्हणजे स्वतःला अंधारात लोटून घेण्यासारखा हा प्रकार आहे. तर राज्य शासनाने जी काही योजना आणली, केंद्राने जी काही योजना आणली, तर यामध्ये कर्मचाऱ्यांचा खरोखर फायदा होतो आहे का हे आपल्याला बघायचं आहे. आणि ह्या योजना जुन्या पेन्शनच्या तुलनेमध्ये कशा तकलादू आहेत हे सुद्धा आपल्याला इथं समजून घेणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपल्यावर झालेल्या अन्यायाची जोपर्यंत आपल्याला स्पष्टीकरण येत नाही, फरक समजत नाही प्रत्यक्षामध्ये, तोपर्यंत आपण जागे होत नाही. पन्नास टक्के पेन्शन, पन्नास टक्के पेन्शन, पण कोणत्या अटीवर हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर माझे जे मित्र आहेत मी त्यांना विनंती करेल की आपण जो फरक तक्ता आहे तो पहिल्यांदा डिस्प्ले करावा. आपण हळूहळू एका एका मुद्द्याकडे येऊया.
बरं, मला आता इथे एक सांगा की रिटायर झालेले कर्मचारी कोणी आहेत का आपल्या इथे या ठिकाणी? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, जवळपास सात ते आठ आपले रिटायर झालेले बांधव आहेत. नाही सर, ते नाही, पेन्शन विकल्प यावर आहे. युपीएस, जीपीएस खाली सरळ क्लास. ओके, तर सर्वप्रथम आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, जुन्या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्याला पन्नास टक्के पेन्शन मिळायची, बरोबर? पन्नास टक्के पेन्शन म्हणजे काय, तर त्या कर्मचाऱ्याचं जे काही शेवटचं मूळ वेतन होतं त्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के इतकी पेन्शन ही त्याची कॅल्क्युलेट व्हायची आणि त्यावर मिळणारा जो डीए आहे तोच त्याचा डीए म्हणजे त्याची ती पेन्शन. बरं, या पेन्शनसाठी कर्मचाऱ्याच्या वेतनातून कोणती कपात व्हायची का? नाही. कर्मचाऱ्याचं जीपीएफ कपात व्हायचं तर जीपीएफ आणि पेन्शन याचा काहीही संबंध नाही. जीपीएफ ही त्याची सेव्हिंग, जनरल प्रॉव्हिडंट फंड. आणि आज रोजी एनपीएस योजनेमध्ये जर आपल्याला पेन्शन पाहिजे असेल तर आपल्याला दहा टक्के अनिवार्यतः कपात ही करावी लागते. ज्याची कपात नाही त्याला पेन्शन नाही. त्याचबरोबर राज्य सरकारने आणलेली जी काही सुधारित पेन्शन योजना आहे त्यामध्ये सुद्धा आपली एनपीएस ची दहा टक्के कपात ही सुरू असणार आहे आणि केंद्राची युपीएस योजना यामध्ये सुद्धा दहा टक्के अंशदान कपात ही सुरू असणार आहे. तर सर्वांनी एक लक्षात ठेवायचं की या ठिकाणी जे काही पेन्शनची सेवा आपण गृहीत धरणार आहोत ती पेन्शनची सेवा म्हणजे तुमची कपातीची सेवा, एवढं सर्वांनी एक लक्षात ठेवायचं म्हणजे आपल्याला समजण्यासाठी सोपं होईल. सेवा कालावधीची गणना, एखादा कर्मचारी ज्याने रिटायरमेंटच्या दिवशी ज्याची सेवा दहा वर्ष जरी झाली अशा कर्मचाऱ्याला जुनी पेन्शन योजना ही लागू आहे. म्हणजे त्याला काय, शेवटचं जे काही त्याचं बेसिक आहे त्याच्या पन्नास टक्के आणि त्यावर मिळणारा जो डीए आहे इतकी पेन्शन ही लागू होते. किती सेवेला? दहा वर्षाच्या सेवेला. त्याची कपात असो का नसो, परंतु राज्य सरकारची जी काही योजना आहे आणि केंद्राची जी काही योजना आहे त्यामध्ये आपल्याला काय करून द्यावे लागणार आहे? कपात. किती वर्षाची? तर केंद्राच्या योजनेमध्ये पन्नास टक्के पेन्शनसाठी पंचवीस वर्षाची कपात करून द्यावी लागणार आहे आणि राज्याच्या योजनेमध्ये वीस वर्षाची किमान वीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक आणि केंद्राच्या योजनेमध्ये पंचवीस वर्षाची कपात सेवा किंवा त्याच्यापेक्षा अधिक अशी आपला ही गणना असणार आहे.
त्यानंतर डीए दोघांमध्ये आहे, यामध्ये पण आहे, त्यामध्ये पण डीए आहे. वेतन आयोग बघा, सगळ्यांना असं वाटतं की पन्नास टक्के पेन्शन मिळाली म्हणजे जुनी पेन्शन लागू झाली, असं नाहीये. आपले काही जे जुने बांधव आहेत ज्यांना जुनी पेन्शन लागू आहे त्या कर्मचाऱ्यांचं जे काही पेन्शनचं बेसिक डिसाईड होणार आहे ते नव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टरनुसार तेवढं ते गुणलं जाणार आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय, तर मूळ वेतन वाढण्याचा जो काही गुणाकार आहे त्याला म्हणतात फिटमेंट फॅक्टर. सातव्या वेतन आयोगामध्ये हा फिटमेंट फॅक्टर जो होता हा दोन पॉईंट सत्तावन्न होता. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याचं जर दहा हजार बेसिक असेल तर त्याचं पुढच्या वेतन आयोगामध्ये जे फिटमेंट फॅक्टरनुसार जे बेसिक आहे ते किती वाढलं, दोन पॉईंट सत्तावन्नचा गुणाकार करून, म्हणजेच किती, सत्तावीस हजार पंचवीस हजार सातशे हे त्याचं मूळ वेतन. तर तसंच कॅल्क्युलेशन ही आपल्या पेन्शन धारकाच्या बाबतीमध्ये सुद्धा होतं. जर त्याचं दहा हजार त्याची मूळ पेन्शन असेल तर त्याच्या दहा हजार मूळ पेन्शनला दोन पॉईंट सत्तावन्नचा गुणाकार आपल्या दोन सातव्या वेतन आयोगामध्ये झालेला आहे. आणि आता जो काही आठवा वेतन आयोग येणार आहे त्यामध्ये सुद्धा जे काही फिटमेंट फॅक्टर डिसाईड होईल, कदाचित ते दोन्ही असू शकतं, तर दोनचा गुणाकार त्यामध्ये होईल आणि जवळपास दुप्पट त्याची पेन्शनची मूळ रक्कम ही वाढणार आहे. आता मी तुम्हाला अजून सोपं करून सांगतो. समजा आमचे पृथ्वी सर आहेत, ते रिटायर झाले, ते आहे जीपीएस किंवा युपीएस योजनेमध्ये, त्यांचं शेवटचं वेतन आहे पन्नास हजार, त्यांना पेन्शन मिळाली युपीएस जीपीएस मध्ये पंचवीस हजार आणि आजचा जो डी आहे तो त्रेपन्न टक्के आहे. तर अशा वेळेस त्यांना मिळणारे जे पेन्शन आहे हे पंचवीस हजार अधिक जवळपास तेरा तेरा हजार, तर अशी त्यांची अशी त्यांची अडतीस हजार पेन्शन ही तर आपण होतो की सरांना युपीएस योजना लागू आहे, सरांचं पेन्शन डिसाईड झालं पंचवीस हजार मूळ वेतन आणि डीए त्यांना जो काही तेरा हजार तो डीए मिळतोय, जे त्यांची एकूण पेन्शन झाली जवळपास अडतीस हजार. आणि त्यांच्याच बरोबरीला आमचे एक जुनी पेन्शन धारक बंधू आहेत, त्यांचं सुद्धा मूळ वेतन पंचवीस हजार आहे पेन्शनचं, त्यांना सुद्धा डीए मिळतो तेरा हजार, त्यांचंही पेन्शन अडतीस हजार आहे. वेतन आयोगामध्ये बघा काय होतं, वेतन आयोगामध्ये जे जुनी पेन्शनधारक बंधू आहेत त्यांचं पंचवीस हजारचं जे काही मूळ वेतन आहे पेन्शनचं, जर दोन हा फिटमेंट फॅक्टर आला तर त्यांचं मूळ वेतन हे दुप्पट होईल. म्हणजे किती होईल त्यांची पेन्शनचं मूळ वेतन? बोलत चला, मी फक्त इथे लेक्चर द्यायला आलो नाही, मी तुमच्याशी संवाद साधायला आलोय. आपल्या कार्यक्रमाचं नावच आहे संवाद मेळावा. किती होईल? पन्नास हजार. आणि आमचे पृथ्वी सर यांचं मूळ वेतन जे आहे ते वाढणार नाही, ते किती राहील? पंचवीसचं पंचवीस आणि डीए जेवढा आहे तेवढा. म्हणजे स-, आणि जो जुनी पेन्शन धारक आहे त्याचा डीए मात्र तिथे काय होईल? शून्य. पण मूळ वेतन किती होईल? पन्नास हजार. कितीचा फरक पडला? बारा हजाराचा. कितीचा फरक पडला? बारा हजाराचा. आणि तिथून जे काही डीए वाढेल, समजा तीन टक्के डीए वाढला तर पृथ्वी सरांचा जो काही डीए आहे तो जर त्रेपन्न टक्के असेल आधी तर तो छप्पन टक्के होईल. आणि जे जुनी पेन्शनधारक बांधव आहे त्यांना पन्नास हजार मूळ वेतन अधिक तीन टक्के डीए, म्हणजे त्यांचे पंधराशे रुपये वाढतील आणि आधीचे पन्नास हजार, तर असे त्यांचं एक्कावन्न हजार पाचशे पेन्शन होईल. आणि सरांच्या पेन्शनमध्ये वाढ कितीची होईल? सातशे पन्नास रुपयांची. तर हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे शासनाने आपल्याला पन्नास टक्क्याचा लॉलीपॉप देऊन जो काही अन्याय केलेला आहे, सर्वात प्रथम तो आपल्या दहा टक्केच्या रकमेवर केला आहे. आणि दुसरा मुद्दा कोणता, तर आपल्याला वेतन आयोगापासून वंचित ठेवलेला आहे. तर हे महत्वाचा विषय आहे, कारण एखादा सर्वसामान्य कर्मचारी दहा वर्ष जरी जगला तरी तो किमान एक वेतन आयोग घेतो. आणि आता रिटायर होणारे आमचे जे काही बांधव आहेत ज्यांना जीपीएस किंवा युपीएस लागू होईल तर त्यांचं तर आताच नुकसान आहे, कारण आता वेतन आयोग लागणार आहे पुढच्या वर्षामध्ये. तर वेतन आयोग या जीपीएस आणि युपीएस मध्ये नाही आहे, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. पुढे येऊया आपण. जर वर घ्या. महागाई भत्ता लागू आहे. बरं, त्यानंतर ऐंशी वर्षानुसारची जी काही पेन्शनची वाढ आहे हे आपल्या कर्मचाऱ्यांना म्हणजे दोन हजार पाच नंतर ज्यांना जीपीएस किंवा युपीएस लागू करतो आहेत त्यांना ती लागू नसणार आहे. आता तुम्ही म्हणा सर हे ऐंशी वर्षानंतरची पेन्शनची वाढ कशी आहे, तर आपण स्क्रीनवर बघू शकता ज्या कर्मचाऱ्याचं म्हणजे रिटायर कर्मचाऱ्याचं वय ऐंशी वर्ष झालं त्याच्या मूळ वेतनामध्ये सरसकट कितीची वाढ होते? वीस टक्क्याची. कितीची वाढ होते? वीस टक्क्याची. वय पंच्याऐंशी झालं त्याच्या मूळ वेतनात कितीची वाढ होईल? तीस टक्के. म्हणजे जर त्याचं ऐंशीव्या वर्षी म्हणजे जे आपले जुनी पेन्शन धारक बांधव होते त्यांचं जर ऐंशीव्या वर्षी जर एक लाख मूळ वेतन असेल तर त्यांचं मूळ वेतन ऐंशी जसं क्रॉस होईल त्या क्षणी त्यांचं मूळ वेतन एक लाख वीस हजार होईल.
पंच्याऐंशी क्रॉस झालं एक लाख तीस हजार, जो डी आहे तो तर मिळणारच आहे. तर हा एक सगळ्यात मोठा एक विषय आहे. आता तुम्ही म्हणाल की याची इतका काही फरक पडेल का? तर हो, जसं जशी महागाई वाढते तसं तसं जर पेन्शनचं जे बेसिक आहे त्याची व्हॅल्यू सुद्धा कमी होते. आजच्या वीस बावीस वर्षापूर्वी जे आपले जुने कर्मचारी बांधव रिटायर झालेले असतील त्यावेळेस त्यांचं जे काही पेन्शन असेल तर ते पेन्शन दहा हजार बेसिक वगैरे यावर ते रिटायर झालेले असतील. पण जसं त्यांनी ऐंशी वर्ष पूर्ण केले त्यांचं बेसिक बारा हजार, त्यानंतर तेरा हजार, म्हणजे असं आहे. कदाचित आज आपल्याला वाटत असेल की सर तुम्ही ते एक लाखाची गोष्ट करताय, पण हा जो विषय आहे हा आजचा नाही आहे. आजच्या दहा वर्षानंतर पंधरा वर्षानंतर त्या एक लाखाची जी व्हॅल्यू आहे ते आजच्या तीस हजाराची व्हॅल्यू ही असणार आहे. त्यामुळे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून तिसरा जो आघात आपल्याला झालेला आहे तो आघात म्हणजे वयानुसार, म्हणजे ज्येष्ठता झाल्यानंतर म्हणजे ऐंशीव्या वर्षानंतरची जी काही मिळणारी पेन्शनची जी वाढ आहे ती आपली गोठवली गेलेली आहे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर किमान पेन्शन, किमान पेन्शन मध्ये इकडे तुम्हाला नऊ हजार दिसत आहेत जुन्या पेन्शन मध्ये, आणि बाकी युपीएस मध्ये दहा हजारचा आकडा दिसतोय आपल्याला फुगून, आणि जीपीएस मध्ये साडेसात हजाराचा आहे. मग आता बऱ्याच जणांना वाटेल की अरे वा, जीपीएस मध्ये तर दहा हजार मिनिमम पेन्शन आहे, पण ही खरी मिनिमम पेन्शन ठेवण्याचं कारण जे आहे ते फक्त यासाठी आहे की आपल्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के पेन्शनच्या ऐवजी कमी पेन्शन मिळणार आहे युपीएस मध्ये. समजा ज्याची दहा वर्ष सेवा झाली त्याला पेन्शन किती मिळेल युपीएस मध्ये? दहा वर्ष जर सेवा झाली तर युपीएस मध्ये किती पेन्शन मिळेल, किती टक्के? वीस टक्के. कारण युपीएसचं सूत्र आहे एका वर्षाला दोन टक्के, मग त्यानुसार किमान दहा वर्ष झाले तर त्याला मिळेल वीस टक्के. त्या वीस टक्क्यामध्ये जर आपल्याला राऊंड फिगर जर आठ हजार आले, नऊ हजार आले पेन्शन, तर सरकार त्याला दहा हजार करून देणार, बरोबर. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याचं बारा वर्ष सर्व्हिस झाली आणि त्याला चोवीस टक्के पेन्शन बसून सुद्धा जर त्याचं दहा हजार होत नसले तर त्याला राऊंड फिगर दहा हजार. आता मला एक सांगा, आज रोजी रिटायर होणारा जो काही कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्याला जर दहा वर्ष जर जुन्या पेन्शन मध्ये झाले तर त्याला दहा हजार मिनिमम पेन्शन भेटेल का? त्याला पूर्ण पन्नास टक्के पेन्शन मिळते, बरोबर. आणि आज किमान किमान अठरा हजाराचं आपलं मूळ वेतन आहे. किती आहे? अठरा हजार. सुरुवात जरी एखाद्या शिपायाने जरी केली तर त्याचं सुरुवातीचं अठरा हजार आहे आणि रिटायरमेंटच्या वेळेस किमान चाळीस हजारापर्यंत त्याचं मूळ वेतन आहे. मग अशा कर्मचाऱ्याचं पेन्शनचं मूळ वेतनच किती होणार आहे?
किती होणारा? वीस, आणि मिळणारा डीए. म्हणजे जुन्या पेन्शन मध्ये त्याला या दहा हजाराची गरज पडली असती का? मग हे जे दहा हजार जुन्या पेन्शन मध्ये देऊन ठेवलेलं आहे, हे कोणासाठी माहिती आहे तुम्हाला? जे आपले जुने गुरुजी किंवा जुने आपले जे काही कर्मचारी बांधव होते आणि त्यांच्या ज्या काही मिसेस अजूनची पेन्शन घेत आहेत आणि त्यांना साठ टक्के फॅमिली पेन्शन देऊन सुद्धा जर त्यांचं नऊ हजारापर्यंत आकडा जात नाहीये, तर अशा लोकांसाठी हा नऊ हजाराचा पेन्शनचा मिनिमम पेन्शनचा हा आकडा आहे. तर हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक वेतन आयोगामध्ये हा मिनिमम पेन्शनचा आकडा काय होतो? हा वाढत जातो. आज स्टार्टिंगचं मूळ वेतन जे आहे ग्रुप डी कर्मचाऱ्याचं हे आहे अठरा हजार आणि त्यानुसार हे याला सेट केलेलं आहे नऊ हजार, त्याच्या पन्नास टक्के, बरोबर आहे. जसं तुमचा आठवा वेतन आयोग लागेल त्यामध्ये हे जे मूळ वेतन आहे, जर मिनिमम बेसिक जर चाळीस हजार डिसाईड झालं तर मिनिमम पेन्शन किती जाईल? वीस हजार. पण युपीएस किंवा जीपीएस मध्ये हे जे दहा हजार आहे किंवा हे जे साडेसात हजार आहे हे वाढतील याची गॅरंटी नाही, कारण सरकारने वेतन आयोगच लागू केला नाही आपल्या युपीएस किंवा जीपीएस मध्ये. त्यामुळे हे दहा हजाराचा आकडा जास्ती आहे असं जरी आपण मानलं तरी त्याच्यावर आपल्याला जायचं नाहीये. आता पुढे येऊ आपण, कुटुंब निवृत्ती वेतन म्हणजे फॅमिली पेन्शन. आताच आपल्या एक दोन वक्त्यांनी सांगितलं फॅमिली पेन्शन लागू झाली आपल्याला, बरोबर? फॅमिली पेन्शनचे प्रकार माहिती आहे का तुम्हाला किती? इथं पेन्शनचे प्रकार नाही म्हणतो मी, फॅमिली पेन्शनचे दोन प्रकार आहेत. सेवेत असताना मृत्यू झाला त्यावेळेस मिळणारी फॅमिली पेन्शन आणि निवृत्त झाल्यानंतर निवृत्ती वेतन धारकाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या फॅमिलीला मिळणारी फॅमिली पेन्शन. दोघांमध्ये काय आहे, जर सेवेत असताना मृत्यू झाला तर त्या कर्मचाऱ्याच्या जोडीदाराला, म्हणजे महिला कर्मचारी असेल तर त्यांच्या पतीला आणि पुरुष कर्मचारी असेल त्यांच्या पत्नीला, जेव्हा ते मृत्यू होतील सेवेमध्ये असताना तर तिथून थेट त्यांना जितकी पेन्शन